रायगडमध्ये महायुतीतील शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सुरू असलेला वाद काही थांबायचं नाव घेत नाहीये. याच वादाचा नवा अंक खोपोलीतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या जाहीर सभेतही पाहायला मिळालाय. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट, भाजप रिपाई आठवले गटाचे युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ खोपोली शहरात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी रवींद्र चव्हाणांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. दुसरीकडे याच सभेप्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंवर जोरदार टीका केली आहे.
की आज आपल्या देशामध्ये आपण ज्या वेळेला पाहतो, 130 कोटी असणारी ही जनता आहे, ही 130 कोटी जनता आणि ही जनता पूर्णच्या पूर्ण ही अखंड हा देश राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न आदरणीय देशाचे पंतप्रधान करतायत. परंतु या देशामध्ये काही अशी मंडळी आहेत, काही असे एनजीओ जे बाहेरच्या देशातून असं काम करतायत की हे एनजीओ जाती धर्म या व्यवस्थेमध्ये कुठेतरी तिढा निर्माण करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतायत. आणि ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही निवडणूक जी आहे, या निवडणुकीकडे तुम्ही आम्ही ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आम्हाला सर्वांना पारदर्शकता असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे काय, तर केंद्रातून आणि राज्यातून येणारा प्रत्येक पैसा हा पैसा आणि त्याचा विनियोग हा अत्यंत चांगल्या पद्धतीने होणं हे अत्यंत गरजेचं आहे. करोनाचा काळ तुम्हाला आम्हाला सर्वांना आठवला पाहिजे. त्या करोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की आजूबाजूचे असणारे आपले देश जे आहेत, या देशामधली असणारी परिस्थिती लक्षात घ्या. अन्नाविना तिकडचे असणारे नागरिक एक दुसऱ्याचा जीव घ्यायला लागले होते. परंतु नरेंद्र मोदीजी या देशाचे असणाऱ्या प्रत्येक 130 कोटी जनतेची त्यांनी चिंता केली आणि अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून 80 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत धान्य करोनाच्या काळापासून आजपर्यंत देण्याचं काम जर कोण करत असतील तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं.
आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलंय. प्रसंगी आम्ही वेळ पडला तर संघटनेसाठी त्या त्यावेळेस आमच्या जमिनी सुद्धा विकलेल्या आहेत. आम्ही संघटनेशी पायक आहोत.
हा भगवा खांद्यावर घातलेला आहे, हा भगवा अंगामध्ये परिधान केलेला आहे, भगव्याचा शिपाई म्हणून मी काम करताय. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा आम्ही शिवसैनिक आहोत. अशा पद्धतीची भाषा आम्ही खपवून घेतली जाणार नाही. या ठिकाणी सांगेल, तुझा राजकीय डीएनए विचारलाय. राजकीय ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार आतापर्यंत करत आलेला आहे, ज्या ज्या लोकांना आपण बरोबर घेतले त्या त्या लोकांना पायाखाली चिरडून टाकायचं काम सुनील तटकरेंनी आतापर्यंत केलेलं आहे. परंतु हा महेंद्र थोरवे हा शिवसैनिक आहे, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. माझ्या शरीरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत सुनील तटकरे समोर कधी हा महेंद्र थोरवे झुकणार नाही.